जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ यांची लीला ही अक्कलकोटला चाललेली होती. महाराज कोणाकडून काय वधून घेतील हे सांगताच येत नाही. एकदा एक कर्वे म्हणून होते, महाराजांची लीला पाहण्यासाठी ते अक्कलकोटला आलेले होते. महाराजांजवळ बसले. महाराज आपल्या आपल्या नादामध्ये होते आणि मध्येच आले, स्वामी तुमची जात काय, कुठून आलात? काय आम्हाला विचारतोस? अरे आम्ही नरसोबान आहोत, यजुर्वेदी ब्राह्मण आहोत, मीन रास, आणि तुला काय गरज पडली रे आमची जात विचारतोस? तुझ्या पोरीचे काय कारस्थान चालू आहे पुण्यामध्ये ते आम्हाला सांगू काय ते? कर्वेंना वाईट वाटू लागले, कारण की जे मनामध्ये होतं ते स्वामी महाराज आज बोललेले होते. का महाराज काय बोलताय? जी मुलगी मला पहिलेपासून त्रास देते, ज्या मुलीचं पाऊल वाईट वळणावर पडलेलं आहे आणि त्या मुलीमुळे मला त्रास होतोय. त्यांनी महाराजांचे चरण पकडले, क्षमा मागू लागले, स्वामी क्षमा करावं स्वामी, मी तुमची जात विचारली स्वामी महाराज. अरे हमारी जात तू पूछने वाला कौन है, जा होली म्हणा. महाराज एवढंच बोलले. बर्वेंना अर्थ उमगला नाही आणि बाळप्पा महाराजांनी जवळ बोलवलं, महाराज ज्या अर्थी तुम्हाला काहीतरी बोलताय याचा अर्थ काहीतरी आहे. काही दिवसांनी ते घरी आले, होळीचा उत्सव मनवत होते आणि त्या दिवशी त्यांची मुलगी मरण पावली. आणि त्या दिवशी त्यांना त्या स्वामींचा बोलण्याचा अर्थ समजला. होली म्हणा म्हणजे ज्या मुलीपासून तुला त्रास होतोय, ज्या मुलीचं वाईट वळणावर पाऊल गेलेले, त्या मुलीमुळे तू तोंड दाखवू शकत नव्हता, ती मुलीच आता ह्या जगामध्ये नाही. या स्वामींच्या लीला आणि ह्या त्यांना करून घ्यायच्या होत्या. आणि त्यांचं जर एखाद्या भक्तावर प्रेम आलं तर ती त्या भक्ताला काय देऊन टाकतील हे सांगताच येत नाही. काय कोकणामध्ये दाजीबा शास्त्री होते. स्वामी काय हे काय काहीच माहित नव्हतं, गरीब ब्राह्मण होते, भिक्षुक करायचे, आपला उदरनिर्वाह चालू राहायचा. आणि महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले असताना कधी कधी बोलायचे, हा दाजीबा कोकणामधून निघत नाही आणि याचे पावलं काय अक्कलकोटला येत नाही, म्हणून आम्हाला या बसप्पावर कृपा करता येत नाही, हा बसप्पा दरिद्रीच राहून जाईल. महाराज एवढं बोलायचे, अर्थ काहीच कळत नव्हता, कारण की महाराजांच्या बोलण्यामागं अर्थ काय असायचा हे फक्त बाळप्पा महाराजांना माहित राहायचं, याची मागं काहीतरी लीला पण आहे. दाजीबा शास्त्रे आपलं रोजचं भिक्षुकी मागून उदरनिर्वाह करत होते. मग मुलबाळ नव्हतं. पत्नीचं रोज चालायचं, आपण या देवाला नवस करू, त्या देवाला नवस करू, कुलदेवीला जाऊन येऊ. दाजीबा शास्त्री कुलदेवीला गेले, कुलदेवीचं दर्शन केलं. आता स्वामींना कुणाला बोलून घ्यायचं असतं तर एखादा भक्त तिथं उभाच असतो. आज मी प्रत्येकाच्या आयुष्यात अशा घटना घडतच असतात की स्वामींना ज्याला बोलून घ्यायचं एखादा सांगतो अशा अशा ठिकाणी जा, स्वामींचा तुम्हाला अनुभव येईल, तिथं स्वामी आहे आणि ब्रह्मांड नायकाची ती लागते. दाजीबा शास्त्री कुलदेवीचं दर्शन करत होते आणि दर्शन झाल्यावर दोघांनी देवीची ओटी भरली खण नारळाची आणि बाहेर आले. दोघांचा संवाद चालू असताना एक ब्राह्मण कुलदेवीच्या मंदिराजवळ बसलेला होता. नमस्कार, कुठून आलात? दाजीबांनी सांगितलं, आम्ही कोकणस्थ ब्राह्मण आहोत, कुलदेवीच्या दर्शनाला येतो आम्ही, आमची कुलदेवी, आमचा नवस होता देवीला, आज तो आम्ही देवीची खरं नारळाची ओटी भरलेली. अहो मग तुम्ही अक्कलकोटला जा ना, कुलदेवताच्या रूपामध्ये तो ब्रह्मांड नायक तिथं प्रगट झालेला आहे आणि त्याने जर तुमचं दुःख ऐकलं तो तुमचं दुःख निवारण नक्की करेल. दाजीबांच्या पत्नीने ही गोष्ट ऐकली आणि आपल्या पती सांगू लागला, आपण घरी न जाता आपण अक्कलकोटला जाऊया. दोघांनी तिथून विचार केला आणि अक्कलकोटच्या दिशेने आले. स्वामींजवळ आले, स्वामींचं रूप बघू लागले. स्वामींचं रूप तुम्ही इथं बघा, ज्यावेळेस स्वामी साक्षात होते तेव्हाच बघा, स्वामींचं रूप इतकं सुंदर होतं ना तर माणूस मोहित होऊन जायचा त्या ठिकाणी की त्या रूपाकडे बघावं, कारण इतकं सुंदर स्वामींचं रूप होतं. कारण की नजर माणसाला हटवायची इच्छा होत नसायची की स्वामींकडे बघतच राहावं असं प्रत्येकाला वाटत असेल. तसं दाजीबा शास्त्रींना झालं. दोघांचे डोळे पाणावले, स्वामींचं दर्शन केलं आणि पत्नीने आग्रह केला, आपण काही दिवस स्वामींची इथं सेवा करूया. दोघं जण रोज स्वामींची सेवा करायचे. दाजीबा शास्त्री रोज स्वामींना हवा द्यायचे, पंखा घ्यायचे, स्वामींना हवा मारायचे. त्यांची पत्नी रोज स्वामींचे चरण धुवायचे. पण दोघांच्या मनामध्ये एक अट्टहास होता, स्वामी तर दत्तमूर्ती आहे, स्वामी तर ब्रह्मांड नायक आहे, मग आपल्या मनाचं त्यांनी ओळखावं, आपण काहीच सांगायचं नाही, ते दत्तरूपी आहेत, मग हा अनुभव आपल्याला आलाच पाहिजे. मग रोजची सेवा चालायची आणि रोजचं चालायचं. आणि ज्या ठिकाणी रोज सेवा करतो, एखादा ध्यान करतो, देवाला त्याचं ऐकावंच लागतं. कारण की आज तुम्ही बघा, भगवान महावीर स्वामींच्या जयंती आहे, आजचा त्यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्म बिहारमध्ये झाला, एक राजघराण्यामध्ये झालेला आहे.
लहानपणी त्यांचं मन लागत नव्हतं संसारात, ते उदास उदास असायचे. लहानपणी त्यांनी घर सोडून दिलं आणि 12 वर्ष तपश्चर्या केली. चैत्र महिन्यात त्रयोदशीच्या दिवशी त्यांचा जन्म झाला. तर भगवान महावीर 12 वर्ष तपश्चर्या करत होते आणि ते सतत ध्यानात असायचे. त्यांचे सत्य वचन असायचे. पहिला सर्वात मोठा म्हणजे सत्य बोलायचं, अहिंसा, कधी हिंसा करायची नाही. तर एक दिवस ते तपश्चर्या करत बसले एका झाडाखाली. तपश्चर्या करत असताना एक गाई चारणारा तिथून चाललेला होता. भगवान महावीर झाडाखाली बसलेले होते आणि हा गाई घेऊन चाललेला होता. त्यांनी पाहिलं एक संन्याशी बसलेला आहे, तर माझं काम करेपर्यंत गाई चरतील, तर आपण या संन्यासाला सांगून द्यावा. म्हणून तो गाई चारणारा भगवान महावीरांजवळ गेला. स्वामीजी, ह्या माझ्या गाई चरता येतं, त्यांच्यावर लक्ष असू द्या. असं दोनदा तीनदा बोललं. त्यांनी पाहिलं त्यांचं ध्यान चालू ऐकलं असेल, पण भगवान महावीर यांचं एवढं ध्यान असायचं, ते एकरूप भगवंताशी होऊन जायचे. हा चारणारा काय बोलतोय त्यांना माहीत बी नाही, काही त्यांनी ऐकलंही नव्हतं, ते ध्यानातच होते. यांनी गाई चारायला सोडलं, भगवान महावीर समोर आहे आणि निघून गेला. त्या गाई चरत असताना हिरवळ गवत पाहत पाहत त्या निघून गेल्या जंगलाच्या दिशेने. त्या तिथं राहिल्याच नाही. आणि हा काही काळाने तिथं आला, तो पाहू लागला आपल्या गाई काही दिसत नाही. तो सर्वीकडे शोध घेऊ लागला आणि उदास झाला. महावीरांकडे आला, संन्यासी बाबा, तुम्हाला मी सांगितलं होतं माझ्या गायींना सापडा, तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवा, का लक्ष ठेवलं नाही? आज माझ्या गायी कुठे गेल्या सांगा. काहीच बोलत नव्हते, कारण त्यांनी ऐकलंच नव्हतं. परत गायीचा शोध करू लागले आणि थोड्याच वेळात त्या गायी भगवान महावीरांच्या झाडाच्या मागून येताना त्यांना दिसल्या. झाडात दिसल्यावर त्यांचा संताप झाला त्या गायी चारणाऱ्याचा. हा संन्यासी इथं बसलेला आहे, माझ्या गाईला यांनीच लपवलं आणि माझी चेष्टा करतोय. राग अनावर झाला आणि त्यांनी दोर घेतली आणि भगवान महावीर स्वामींना उगारायला सुरुवात केली. तर सांगण्याचं तात्पर्य एवढं, ज्या वेळेस एखादी व्यक्ती ध्यान करत असते, भगवंतामध्ये एकरूप असते, त्यासाठी देवदूत येत असतो. तर त्यांनी जेव्हा दोरी उचलली आणि तितक्यात एक देवदूत आला आणि त्यांनी दोरीचा त्याचा हात पकडला. अरे काय करतोस, कोण आहे ते? अरे ते महावीर स्वामी आहेत, ह्या राज्याचे राजकुमार आहेत, सगळा संसार त्याग केला आणि संन्यासी झाले, अहिंसा शिकवताय, सत्य मार्गावर चालायला लावताय आणि त्यांच्या पुढे जाऊन काय करतो? अरे तुझ्या गायी कुठेच गेल्या नाही, त्या जरी जंगलाच्या वाटेने गेल्या होत्या, तू जरी त्यांना सांगितलं त्यांनी ऐकलं नाही, पण त्यांची कृपा तुझ्यावर झाली, त्या गायी इथं आल्या. आणि त्या ठिकाणी त्या गायी चारणाऱ्याला पश्चाताप झाला आणि तो भगवान महावीरांना शरण गेला. भगवान महावीरांचं कार्य खूप आहे, कारण आजच्या काळामध्ये स्वतःचं घरदार सोडणं कोणाचं शक्य नाही, पण जैन धर्मामध्ये आज सुद्धा भगवान महावीरांनी सांगितलेले सत्यवचन पाळल्या जातात. वयाच्या 8व्या वर्षी 9व्या वर्षी किती घरच्याची प्रॉपर्टी असू द्या, पण धर्माच्या रक्षणासाठी, जैन धर्मासाठी भगवान महावीरांनी सांगितल्या शब्दांसाठी ब्रह्मचर्य आज बी स्वीकारल्या जाताना आपल्याला समाजात बघायला मिळतं. ही कृपा आहे, हा जैन धर्माचा. तशी ही दाजीबा शास्त्रींची पत्नी पूजा करायची स्वामींची, पण स्वामींकडे मागायचं नाही, मनामध्ये भाव ठेवायचा, मनामध्ये साधना करायची, पण स्वामी करतील, स्वामींवर विश्वास ठेवा. रोजचं चालू होतं आणि स्वामींकडे आतुरतेने बघायचं, हे कधीतरी देणार आहे, माझे ओटी भरून देणार आहे. कारण की किती वर्ष झाले कधी ओटी भरली नाही, अनेक नवस केले मी, देवांजवळ गेली पण कधी माझी इच्छा पूर्ण झाली नाही. ही शेवटची अपेक्षा आहे, आम्ही ब्रह्मांड नायकाजवळ आलेली शेवटची अपेक्षा आहे. कारण 20-22 वर्ष लग्न होऊन झालेले होते, मुलबाळ नव्हतं. रोज स्वामींकडे आतुरतेने बघायचं, स्वामी आज देतील उद्या देतील, आणि तिची भाव फक्त तिच्या नवऱ्याला समजायचे आणि त्याला वाईट वाटायचं, आणि तो मनातून भाव निर्माण करायचा, स्वामी द्यावं. मी अपेक्षा सोडली, पण माझ्या पत्नीचा मला चेहरा नाही पाहिला जाते, तिला मातृत्व हवंय स्वामी, तिला एक बाळ द्या, असं दोघांना एकमेकाच्या डोळ्यांनी पाहून एकमेकांना सांगत असे. इतकं प्रेम या पती पत्नीचं होतं. आता स्वामींना लीला करायची, स्वामी सर्व जाणून होते. इकडे हा बसप्पा तेली, ज्याच्यावर स्वामींनी कृपा केली, एक सापाची लढ दिली, ती सोन्याची झाली. बसप्पाचं आयुष्य सुंदर झालं, त्याच्याकडे धन दौलत भरपूर आलं, पण पत्नी मेल्यामुळे परत तो दरिद्री झाला, खायचे हाल झाले. म्हणून पोरांना सांगितलं, पोरं मोठे झालेले होते, आपण स्वामींकडे जाऊ, स्वामी काहीतरी मार्ग काढतील.
हा बसप्पा तेली फाटके कपडे अंगावर, फेटा बांधलेला डोक्यावर, आपल्या मुलांना घेऊन अक्कलकोटला आलेला होता मंगळवेढ्याहून. स्वामी बसलेले होते. दाजीबा शास्त्रींची पत्नी स्वामींच्या चरणांवर पाणी टाकत होती, स्वामींचा अभिषेक करत होती. दाजीबा शास्त्री स्वामींना हवा घालत होते आणि हा बसप्पा तेली समोरून आला. स्वामींपुढे हात जोडले. महाराज त्याच्याकडे मंद असे स्मित असे हसले. बसप्पा आलास, विसरला आम्हाला, पैसा दिला तुला आम्ही, आलास, गेला, सर्व संपलं, ये बस इथं. महाराज एवढं बसले, बसप्पा तेली आला, स्वामींजवळ बसला, त्याची मुलं बसले. बसलेले असताना महाराज बघता बघता बोलू लागले, लिंबे उठ. ज्या वेळेस स्वामी महाराज लिंबे बोलले आणि त्यावेळेस दाजीबा शास्त्रींची पत्नी दचकली. स्वामी मला आवाज देत आहे, ती दचकल्या. दाजीबा शास्त्रींना वाटू लागलं माझ्या पत्नीचं नाव तर लिंबा नाहीये, मग ही दचकली का? आणि ज्यावेळेस लिंबे बोलले तर बसप्पा तेल्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. माझी पत्नी ती मला सोडून गेलेली, अनेक वर्ष झाले आणि ती गेल्यापासून माझी परिस्थिती खराब झाली. आणि मुलांना आईचं नाव ऐकू आल्यावर ते सुद्धा रडू लागले त्या ठिकाणी. लिंबे उठ, जा तुझ्या नवऱ्याला तुझं सोनं देऊन टाक, इथं उभाच नको. सर्व इकडे तिकडे बघू लागले, स्वामी कोणाला म्हणताय? तेव्हा स्वामींची नजर त्या दाजीबा शास्त्रीच्या पत्नीजवळ गेली आणि तिने स्वामींकडे पाहिलं. हो स्वामी, माझा नवरा आलेला आहे. ती सुद्धा भानावर राहिलेली नाही. दाजीबा शास्त्री बघू लागले, ही माझी पत्नी असं का करते? जा, जे ती सोनं ठेवलेलं आहे ते देऊन टाक, तुझ्या प्रारब्धातून मुक्त हो, मग तुला बाळ होणार, ते बाळ घेऊन आमच्याकडे येणार, आम्ही आशीर्वाद देणार, जा लिंबे निघ. एवढं महाराज बोलले. दाजीबा शास्त्रीची पत्नी बसप्पा तेल्याजवळ गेली आणि तिला मातृत्व त्या ठिकाणी जागृत झालं. आणि बसप्पा तेल्याचे जे मुलं होते आणि आई आई म्हणून लिंबाला बिंडू लागले. लिंबा त्या मुलांचं वय जास्त आणि तिचं वय काहीच नाही त्या ठिकाणी. सर्व बघता असं का होतंय, या बसप्पाचे मुलं एवढे मोठे, ही आत्ताची पोर. सर्वजण बघू लागताना ती बोलू लागली, तुम्ही माझ्याबरोबर घरी चला. सर्व मंगळवेढ्याला गेले. मंगळवेढ्याला जात असताना काही स्वामी भक्त ह्या बसप्पा तेल्याबरोबर गेले आणि दाजीबा शास्त्रींच्या पत्नी बरोबर गेले. ती जेव्हा घरामध्ये शिरले, ज्या ठिकाणी तो रंगीत खांब होता ती खंदू लागली त्या ठिकाणी. आणि खणताना एक मातीचं मडकं निघालं. त्या मडक्यामध्ये जे सोनं नाणं तिने लपवलं होतं ते तिने काढून बसप्पा तेलेच्या हातात दिलं आणि स्वामींकडे घेऊन आले.
स्वामींच्या चरणांना स्पर्श केला आणि बसप्पा तेल्याला सांगितलं, बसप्पा आता नीट वापर कर, आम्ही आहोत नाही आहोत, नीट आता सुखाने संसार कर, आता तुझ्या मुलांचं कल्याण होईल. महाराज एवढं बोलले आणि दाजीबा शास्त्रींची पत्नी समोर आली. अरे लिंबे, मागच्या जन्मात तू याची पत्नी होती, तो बाळंतीण झाली, त्या ठिकाणी तू देहत्याग केला. जे मुलांसाठी सोनं लपवलेलं होतं त्याच्यात तुझं प्रारब्ध अडकलेलं होतं, ते सोनं तू जेव्हा देत नाही त्यापर्यंत तुला मुलबाळ होत नाही. आणि ही लीला आम्हाला करून घ्यायची होती, म्हणून आम्ही तुला ह्या अक्कलकोटला बोलून घेतलं. आणि त्या ठिकाणी लिंबा जी दाजीबा शास्त्रींची पत्नी रडू लागली, स्वामींचे चरण पकडू लागली. स्वामी बोलले, जा घरी जा, आमचा आशीर्वाद आहे, लवकर बाळाला घेऊन ये, आम्ही वाट पाहतो. दाजीबा शास्त्री आणि दाजीबा शास्त्रींची पत्नी एकमेकाशी बोलू लागले. आपल्या मनामध्ये भाव होता, आपण इथं अक्कलकोटमध्ये कोणाला बोललो नाही, आपल्याला मुलबाळ हवं. आणि स्वामींच्या कृपेने जी स्वामींची कृपा झाली आणि स्वामींनी आपल्या मनातलं ओळखलं. काही दिवसांनी घरी गेले. कोकणामध्ये तिला दिवस राहिले आणि सुंदर असा पुत्र तिच्या पोटी जन्माला आला आणि ते पुत्राला घेऊन अक्कलकोटला आले. सुंदर असं बाळ घेऊन स्वामींना देत आहे. स्वामींनी बोलल्याप्रमाणे स्वामी बोलत होते, आमचा आशीर्वाद द्यायला आमच्या जवळ घेऊन या. आणि त्यावेळेस स्वामींनी त्या मुलाला आशीर्वाद दिला. दोघं पती पत्नींनी स्वामींचे चरण पकडले आणि स्वामींनी एकच आशीर्वाद दिला, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. श्री.